माननीय नामदार एकनाथ रावजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेबांना मी या ठिकाणी पाचारण करते या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू अवर गे गोदामाई तोवर गाणे गाऊ नसता सागर इथे उसळल्या विवेक सिंधूच्या लहरी शककर्त्यांचे दावित वैभव प्रतिष्ठान ही नगरी देवगिरीच्या इतिहासाला सदैव साक्षी ठेवू अवर कहे गोदामाई तोवर गाणे गाऊ साहेबांना मी टाळ्यांच्या गजरात आमंत्रित करते जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आजच्या कृतज्ञता सोहळा या आंबेडकरी जनतेच्या वतीने हा सोहळा होतो आहे मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सर्व अनुयायी बांधव भगिनींना मनापासून धन्यवाद देतो आपले आभार मानतो या कार्यक्रमाला उपस्थित केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव पालकमंत्री अब्दुल सत्तारजी आपले दुसरे मंत्री अतुल सावेजी खासदार संदीपान भुमरेजी आमदार प्रदीप जयस्वाल आमदार संजय शिरसाट राजेंद्र जंजार रमेश पवार अध्यक्ष कृतज्ञता सोळा जालिंदर शेंडगे गौतम खरात ऋषिकेश जयस्वाल विश्वनाथ राजपूत अरुण बोर्डे महेंद्र सोनावणे विजय जोंधळे सुरेश जगताप कृष्णा बनकर व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर व्यासपीठावर खूप लोक आहेत पण ज्यांनी मला ही नावं दिली ज्यांनी नावं लिहून दिली ते जबाबदार आहेत याला बाकी सर्व मान्यवर खरं म्हणजे आज सगळ्यात आधी मी महामानव भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो त्यांना वंदन करतो खरं म्हणजे बाबासाहेबांच्या मुळे लाखो घरांचा उद्धार झाला दुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला बाबासाहेबांचं जीवन आपण पाहिलं ऐकलं वाचलं एक संघर्षाने भरलेलं बाबासाहेबांचं जीवन आणि या अवघ्या जगासाठी उत्तुंग आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून बाबा बाबासाहेबांकडे आपण पाहतो त्यांचं आयुष्य त्यांचं जीवन या देशातल्या सर्वसामान्य नागरिकासाठी एक प्रेरणा आणि ऊर्जा आहे खरं म्हणजे आज आपण हा कृतज्ञता सोहळा आयोजित केला खरं म्हणजे एक प्रेम व्यक्त करणारं हा कार्यक्रम आहे आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आंबेडकरी जनतेचं मनापासून आभार मानतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो पण खरं म्हणजे कृतज्ञता आपण सोळा आयोजित करण्यासारखं मी असं कुठलंही असं कुठलं मोठं काम केलेलं नाही मी जे केलं ती माझी जबाबदारी आहे म्हणून ते मी केलेलं आहे आणि जे काही काम झालं हा तुमचा अधिकार आहे म्हणून हे केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपल्या बाबासाहेबांच्या महान कार्याला आपल्याला सगळ्यांना त्यांच्या आदर्शाला डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करायची आहे आणि बाबासाहेबांच्या सावलीत राहून त्यांचं कार्य त्यांची प्रेरणा त्यांनी दाखवून दिलेले विचार पुढे न्यायचे आहेत आपण भाग्यवान आहोत की बाबासाहेबांसारखं मोठं व्यक्तिमत्व आपल्या महाराष्ट्रात जन्माला आलं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे आपण या महामानवाप्रती कृतज्ञ व्यक्त नेहमी करतो त्यांनी समाजातल्या हजारो समाजाच्या हजारो वर्षाच्या खरं म्हणजे प्रत्येकाला झोपेतून जाग करण्याचं काम केलंय त्याला प्रेरणा देण्याचं काम केलंय त्याला ऊर्जा देण्याचं काम केलंय आणि समतेच्या प्रकाशाचा मार्ग दाखवण्याचं काम बाबासाहेबांनी केलंय बाबासाहेबांनी आपल्याला समता आणि बंधुभाव शिकवला युगायुगात असा एकच एखादाच महापुरुष जन्माला येतो आणि म्हणूनच आपण कायम त्यांचे ऋणी आहोत कारण बाबासाहेबांची घटना खरं म्हणजे जगभरामध्ये अनेक घटनांचा अभ्यास करून जगातली सर्वोत्तम घटना ही आपल्या देशाची बाबासाहेबांनी लिहिली आणि या घटनेमुळेच या संविधानावर आपल्या देशाचा कारभार आपण करतो आपल्या राज्याचा कारभार आपण करतो खरं म्हणजे बाबासाहेबांना या शहराबद्दल विशेष आपुलकी आणि प्रेम होतं बाबासाहेबांनी मुंबईनंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं दुसरं कॉलेज सुरू केलं ते याच शहरामध्ये ही भूमी बाबासाहेबांचीच आहे त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून आज आपण जगप्रसिद्ध अजिंठा लेण्याच्या पायत्याशी सुंदर असं बुद्ध विहार विपशना केंद्र उभारणार आहोत बाबासाहेबांचा भव्य दिव्य पुतळा आपण उभारतोय शहरातल्या प्रत्येक झोपडपट्टीत वाचनालय आपण उभारतोय याशिवाय रिसर्च सेंटरचा डिजिटल प्रोजेक्ट असेल तारांगण असेल मागास उद्योग उद्योजकांना स्वतःच्या पायावर उभं करणं हजारो बेरोजगारांना मदत करणं हा देखील उपक्रम आपण यामध्ये घेतलेला आहे मला आठवत आहे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील म्हणायचे नोकऱ्या तर मिळाल्याच पाहिजेत परंतु नोकऱ्या मागताना नोकऱ्या देणारे हात तयार करा आणि म्हणून या बाबासाहेबांच्या अनुयायांना देखील आपण नोकऱ्या देणारे उद्योजक या भविष्यामध्ये तयार करण्याचा प्रयत्न आणि मानस सरकारचा आणि म्हणून यातून लाखो करोडो लोकांना या ठिकाणी रोजगारही मिळेल प्रेरणा मिळेल आणि म्हणूनच आज मी एवढंच सांगतो बाबासाहेबांकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे त्यांचं व्यक्तिमत्व त्यांचं कार्य आणि त्यांनी या देशासाठी दिलेलं योगदान हे अनमोल आहे आणि म्हणून बाबासाहेब एकाच वेळी न्यायशास्त्रज्ञ होते अर्थशास्त्रज्ञ होते आणि राजकारणी आणि समाज देखील होते एकाच वेळी त्याने अनेक विषयामध्ये जे काय यश संपादन केलं वेगवेगळ्या देशातून त्यांनी म्हणजे पहिले आपले भारतीय परदेशात जाऊन डिग्री मिळवणारे याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे आणि म्हणून खरं म्हणजे त्यांनी महिला आणि कामगारांच्या हक्कासाठी देखील लढा दिला जिथं जिथं अन्याय दिसला तिथं तिथं त्यांनी प्रहार केला आणि शिका संघटित व्हा संघर्ष करा हा मूल मंत्र बाबासाहेबांनी दिला आणि म्हणूनच त्यातून आप आज आपण आजचा विकास जो पाहतोय त्यामध्ये बाबासाहेबांचे आशीर्वाद आहेत कारण बाबासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय आणि म्हणून या समाजाला विकासापासून वंचित ठेवण्याचं काम यापूर्वी कुणी केलं आपल्याला माहित आहे जे अनेक वर्ष या देशामध्ये ज्यांनी सत्ता गाजवली पन्नास साठ वर्ष परंतु आपल्याला मी सांगतो की फक्त बाबासाहेबांच्या अनुयायांना वोट बँक म्हणून ज्यांनी वापरलं त्यांना तुम्ही धडा शिकवणार की नाही हा प्रश्न आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो लोकसभेच्या वेळेत देखील एक फेक नरेटिव नरेटिव पसरवलं की लोकांमध्ये भीती निर्माण केली बाबा साहेबांचं संविधान बदलणार परंतु तुम्हाला मी सांगतो जब तक रहेगा बाबा सूरज बाबासाहेब का संविधान बना रहेगा मी बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये कोणी पराभूत केलं तुम्हाला माहित आहे कोणी केलं दोन वेळा आणि सगळ्यात जास्त तिरस्कार केला तुम्ही ज्यांचं नाव घेतलं त्या काँग्रेसने आणि बाबासाहेबांचा संविधान दिन कोणी साजरा केला तर दोन हजार पंधरा साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान दिन यार देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सुरू केला हे देखील के के आप आप आज आपल्या समोर आहे त्याने शपथ घेताना डोक्याला बाबासाहेबांचं संविधान पहिलं नतमस्तक झाले आणि नंतर शपथ घेतली आणि म्हणून आपल्याला मी एकच सांगतो आपल्याला सावध राहण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आज पासून चार दिवसांनी अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन येतोय बाबासाहेबांची घटना होती म्हणून आपण एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून ओळखतो उड़क ओळखला जात जातो ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्यामुळे आणि म्हणून या करोडो दुबळ्यांना सन्मानाचं जीवन जगता यावं यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी शिकवण दिली प्रेरणा दिली <coughs> आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की बाबासाहेब यांचं त्याग यांचा योगदान आम्हाला कुणालाही नाकारता येणार नाही ना ना। कारण खरं तर आपण बाबासाहेबांचे उपकार कधीच विसरू शकत नाही एवढे अनंत उपकार त्यांनी आपल्यावर समाजावर सर्व धर्मांवर आणि देशावर करून ठेवले वर्गाच्या बाहेर बसून ओंजळीने पाणी प्यायले शिक्षणाचं दूध प्राशन करत राहिले आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर बाबासाहेब या देशाच्या संविधानाचे शिल्पकार झाले हा देखील इतिहास आहे आणि बाबासाहेबांचं संविधान अमर आहे ते कोणीच बदलू शकत नाही म्हणून मी एवढच आपल्याला सांगतो हम सबके हम सबको अभिमान इस देश का स्वाभिमान हम सबके दिल में है बाबासाहेब का संविधान आणि म्हणून बाबा साहेबांनी सर्व जाती धर्मावर प्रेम केला आपल्या गरीब शोषित वंचित पीडित समाजातल्या बांधव भगिनींना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्याचं काम केलं आणि म्हणून महापुरुष कुठल्या एका जाती धर्माचे नसतात ते देशाचे असतात राष्ट्राचे असतात आपल्या सगळ्यांचे असतात आणि म्हणून बाबासाहेब ना कोणत्या जातीचे ना कोणत्या धर्माचे बाबासाहेबांचं संविधान अमर आमच्याही हृदयात आहे भीमराव रामजी आंबेडकर आणि म्हणून बाबासाहेब बद्दल किती बोलावं तेवढं कमीच होईल आणि म्हणूनच आज बाबासाहेबांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून या राज्यातल्या शोषित पीडित दलित बांधवांना भगिनींना पुढं आणण्याचं काम आपलं सरकार करतय मुख्यमंत्री लडकी बहिणी योजना मगाशी अनेक लोकांनी मला राख्या बांधल्या मग एका ताईनी गाणं म्हटलं आज माझ्या बहिणी इकडे उभ्या आहेत आज मी तुम्हाला सांगतो एका बहिणीला महिन्याला तिच्या कुटुंबाला थोडा हदा आधार लागावा म्हणून दीड हजार रुपये महिना वर्षाला अठरा हजार रुपये एका घरात दोन बहिणी असतील तर दोघींना दीड हजार दीड हजार तीन हजार रुपये मिळतील आणि यासाठी आपल्या सरकारने चौरेचाळीस हजार कोटीची तरतूद केली आहे चौरेचाळीस हजार कोटीची त्याचबरोबर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आपण केली वर्षाला तीन मोफत सिलेंडर देण्याचं काम आपलं सरकार करणार आणि म्हणून त्याचबरोबर विरोधक म्हणाले लाडकी बहीण आणली लाडक्या भावाच काय आम्ही लाडका भाऊ पण आणला आणि मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना सुरू केली सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये दर महिन्याला मिळणार आणि माझ्या लाडक्या भावांना देखील आधार मिळणार आणि मी आपल्याला एकच सांगतो मुलींच शिक्षण ज्याला डॉक्टर व्हायचं इंजिनियर व्हायचं वकील व्हायचंय त्याला पन्नास टक्के अगोदर सवलत होती पण या आपल्या महायुतीच्या सरकारने मग देवेंद्र असतील अजितदादा असतील आमचा मंत्रिमंडळ असेल या सरकारने पूर्ण शिक्षण मोफत देण्याचा निर्णय केला <coughs> एक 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 मुलीने आत्महत्या केली कारण अर्धी फी पण भरता तिच्या पालकांना आली नाही म्हणून मी रात्री चंद्रकांत पाटील ना पावणे दोन वाजता फोन केला सरकार आपला आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या मुलींना आत्महत्येची वेळ येता कामा नये म्हणून शंभर टक्के फी माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने तेव्हा घेतला बार्टीचं पण आपल्याला करायचंय मला माहित आहे बार्टीचं निवेदन मिळालेलं आहे आणि बार्टीचा देखील आपण न्याय देणार हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्या मुलींना मोठे डॉक्टर इंजिनियर वकील आर्किटेक्ट हे करायचं आहे तर त्यासाठी सरकार पूर्णपणे आपल्या पाठीशी आहे आता विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे म्हणतात हे फक्त निवडणुकीसाठी घोषणा आहे चुनावी जुमला आहे कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरक सरकली आहे बहीण लाडकी आणि भरली धडकी असं त्यांचं झालेलं आहे आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो तुमचा हा भाऊ तुम्हाला शब्द देतो कि राखी पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर तुमच्या खात्यात दोन हप्ते जाणार आणि म्हणून काही लोक का म्हणतात ही भीक नको माझ्या बहिणींना भिकारी म्हणून हिनवलं जात ही भीक घेऊ नका म्हणता माझ्या भगिनीचा अपमान करणाऱ्या या कपटी सावत्र सावधरा सांगतो आपल्याला खरं म्हणजे आज कोर्टामध्ये कोणाला तरी पाठवलं होत न्यायालयात पाठवलं मी तेव्हाही म्हणालो न्यायालय माझ्या लाडक्या बहिणींबरोबर न्याय करेल आणि मग कोर्टाने देखील त्यांची याचिका फेटाळून फेकून दिली रद्द करून टाकली बहिणींच्या बाजूने निकाल दिला आनंदाचा शिदा आपण दिवाळीला गणपतीला देतो रवा साखर तेल तूप जे काय त्याच्यावर पण कोर्टामध्ये पाठवले अरे तुम्ही लोकांच्या तोंडचा घास शिरावून घेण्याचं पाप का करता तुम्ही तर दिलं नाही तुम्ही तर देण्याची वृत्ती ठेवली नाही परंतु या सरकारने देण्याची वृत्ती ठेवली तुमची घेण्याची होती आमची देण्याची आहे आणि हे सरकार दोन्ही हाताने देणार आहे मग शेतकरी असतील कष्टकरी कामगार माझ्या महिला भगिनी माझे भाऊ माझे ज्येष्ठ मंडळी या सगळ्यांना प्रत्येकाला योजना करण्याचं काम आपण केलंय तीर्थदर्शन योजना असेल या ठिकाणी महिलांना पन्नास टक्के एस मध्ये सवलत असेल हे देखील देण्याचं काम आपल्या सरकारने केलं वयोश्री योजना आपण सुरू केली आहे त्याचाही लाभ ज्येष्ठांना मिळणार आहे एस टी मध्ये देखील ज्येष्ठ पंच्याहत्तर वर्षाचे त्यांना मोफत दिलंय त्याच्या खालच्या लोकांना अर्ध तिकीट आपण दिलंय हे सगळं जे आहे ते करण्याचं काम आपलं सरकार करत आहे आणि म्हणून हे सरकार काम करणार आहे हे सरकार फक्त घरात बसून बोलणार नाही घरात बसून फेसबुक लाईव्ह करणार हे सरकार नाही हे सरकार फेस टू फेस काम करणार आहे आणि म्हणून आमचे सर्व सहकारी शेतावर जातात बांधावर जातात लोकांना भेटतात आणि हा मुख्यमंत्री तर मी आपल्याला एवढच सांगतो मला एक सक्की बहीण आहे परंतु आता माझ्या या राज्यातल्या लाखो करोडो बहिणी माझ्या सख्या बहिणी आहेत तुम्ही सर्व माझा परिवार आहे हा महाराष्ट्र आमचा परिवार आहे माझं कुटुंब माझा मर्यादित नाही माझं कुटुंब माझा परिवार नाही महाराष्ट्र माझा परिवार आहे आणि म्हणून आज आपण हा सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेला आहे का कारण एक शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकत नाही का का फक्त सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो हे त्यांना हजम होत नाही जेव्हापासून सरकार स्थापन झालं तेव्हापासून सरकार आज पडेल उद्या पडेल परवा पडेल दोन महिन्याने पडेल चार महिन्याने पडेल पण तुमच्या आशीर्वादाने सरकार आज पर्यंत मजबूत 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 होत गेलं आणि म्हणून तर माझी लाडकी बहीण आपण करू शकलो म्हणून माझा लाडका भाऊ करू शकलो म्हणून तर आपण शेतकऱ्याला पंपाने शेती करणाऱ्याला वीज बिल माफ करण्याचा निर्णय आपण घेतला अनेक निर्णय आपण घेतले संभाजीनगरसाठी तुम्ही वाचून दाखवलं या ठिकाणी या सर्व भाई आपल्या सर्वसामान्यांचा सरकार म्हणून न्याय मिळाला पाहिजे म्हणून छत्रपती आपल्या संभाजीनगरमध्ये पाणी पुरवठा योजना अकराशे चाळीस कोटी आणि त्यातले आठशे बावीस कोटी महापालिकेला भरायचे होते ते देखील आपण सरकारने भरण्याचा निर्णय घेतला आहे आणि पाणी पुरवठा योजना असेल रस्ते असतील दिवाबत्ती असेल उद्यान असतील मला वाटतं आज किती कोटीची कामं आहेत किती कोटीची आज आपण कामं करतोय दोन हजार कोटीपेक्षा जास्तीची आज आपण विकासाची कामं करतोय शेवटी हे सरकार तुमचं आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मी मुंबईमध्ये देखील सांगतोय इंदू मिलमध्ये बाबासाहेबांचं स्मारक आपण करतोय जगाला हेवा वाटावं वा, असं स्मारक आपण करणार आहे आणि म्हणून या ठिकाणी बार्टी सारख्या संस्थेतून प्रशिक्षण घेऊन विद्यार्थी यू पी एस सीमध्ये जात आहेत त्यांची संख्या वाढती आहे आता मला काही निवेदन प्राप्त झालेली आहे आणि नक्की यामध्ये या, या लोकांना न्याय देण्याचं काम आपलं सरकार करेल शेवटी हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हा, हा सर्वसामान्य विद्यार्थी समाजाच्या मुख्य प्रवाहात आला पाहिजे ही भावना आपल्या सरकारची आहे आणि म्हणून आपण मध्यंतरी बार्टीच्या आठशे एकसष्ट विद्यार्थ्यांना फेलोशिप दिली आणि त्यानंतर बार्टी सारती महाज्योती अमृत टी आर टी आय ट्या या संस्थांची देखील स्थापना झाली आणि म्हणून मार्टी झाली संजय गांधी श्रावणबाळ योजनेमधून देव निवृत्ती वेतन देखील आपण वाढवलं केंद्राच्या मागासवर्गीयांसाठी असलेल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी आपण करतोय आणि त्याचबरोबर राज्यातल्या त्र्याहत्तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांना नव रूप देतो आहे त्याचाही विकास आपण करतो आहे आणि स आणि संविधान आपण संविधानाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी संविधान दिन फक्त साजरा करून थांबणार नाही तर जिल्ह्या जिल्ह्यावर सामाजिक न्याय भवन आहेच पण आमचा मानस आहे तालुक्या तालुक्यावर संविधान भवन बांधण्याचा देखील आमचा मानस आहे आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगतो या संपूर्ण या प्रक्रियेमध्ये संत रोहिदा चर्मोच व चर्मकार विकास महामंडळ असेल अनाबाऊ साठे विकास महामंडळ असेल त्याचबरोबर या ठिकाणी अनेक योजना आपण सुरू केलेल्या आहेत आणि म्हणून आपण शासन आपल्या दारी ही योजना चालू केली पाच कोटी लाभार्थ्यांनी त्याचा लाभ उचलला पाच कोटी आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी एका महिन्याच्या आत पंधरा ते वीस दिवसात दीड कोटी महिलांचे बहिणींचे अर्ज प्राप्त झाले आणि म्हणून आणखी पुढच्या काळात आणखी अर्ज येतील आणि म्हणून तर सगळ्या राज्यामध्ये एक वेगळा माहोल तयार झाला आहे आणि त्याचमुळे विरोधकांना पोटदुखी झाली आहे पण त्यांच्यासाठी देखील आम्ही राज्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू केलेला आहे मोफत औषधोपचार अशा पोटदुखीवाल्याला मिळेल आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की काही लोक आरोप करतात खालच्या पातळीवर बोलतात काल आपण पाहिलं ठाण्यामध्ये देखील काही येऊन गेले लोक काही नाही नको ते बोलले परंतु आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आम्हाला दिल्लीला जाऊन लोटांगण घालता म्हणणारे आता रोज तीन तीन चार चार दिवस तिकडे दिल्लीत जाऊन थांबायला लागलेत मुंबईमध्ये कुठला कट स्टेडियम आहे व स्टेडियम मुंबई नाही दिल्ली ताल कतोरा। ताल तालकटोरा स्टेडियम आहे कशासाठी गेले होते माहिती आहे आपल्याला आणि म्हणून आज आपल्याला मी एवढंच सांगतो या ठिकाणी या आपण सगळ्यात महत्वाचं एक आणखी काम केलंय की आमच्या अठ्ठावीस जून च्या मंत्रिमंडळ बैठकीत जालना जळगाव रेल्वे महामार्गासाठी राज्याचा पन्नास टक्के हिस्सा तीन हजार पाचशे बावन कोटी रुपये मान्य केले आणि बौद्ध लेणी अजंठा लेणीकडे जाणारा हा महामार्ग आहे बाबासाहेबांना वंदन करणारा हा महामार्ग आहे आणि म्हणून आपल्याला एवढंच मी सांगतो आज कोणत्या ना आता हे डीपीचं प्लॅन झालाय मग अशी मला आपले आमदार सर्वजण भेटले लोकप्रतिनिधी भेटले ते म्हणाले आमच्या घरावरून रस्ता जातोय त्यांना मी सांगितलं कुणाच्याही घरावर बुलडोजर चालणार नाही आणि या डी पीमध्ये शेवटी आयुक्त इकडे आलेले आहेत शेवटी अंतिम सही या एकनाथ शिंदेची आहे त्यामुळे कुणालाही बेघर आम्ही करणार नाही कारण हे घर देणार सरकार आहे बेघर करणार सरकार नाही आणि म्हणून काळजी करू नका जो विकास आराखडा तुमच्या हिताचाच आम्ही घेणार या छत्रपती संभाजीनगरच्या हिताचा आम्ही हा आराखडा तयार करणार त्यात काही चुकला असेल त्याची दुरुस्ती केली जाईल एवढंच आम्ही सांगतो आणि याच्यामध्ये देखील आपण जे काय बदल आवश्यक का आहे ते बदल करू आणि म्हणून मी एवढंच जाता जाता सांगतो आपण जो आज सोहळा या ठिकाणी आयोजित केलात त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि एवढंच सांगतो बाबासाहेब ज्ञानाचं विद्यापीठ आहे बाबासाहेब विद्येचं प्रतीक आहे बाबासाहेब देशाचा श्वास आहे बाबासाहेब जगण्याचा ध्यास आहे असे आपले बाबासाहेब आहेत आणि म्हणून हे सरकार हे सर्वसामान्यांचं आहे हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून विकासाच्या कामात सर्वांना संचित आणि म्हणून तुम्हाला मी एवढंच सांगतो बाबासाहेबांचा अनुयायी राहणार नाही वंचित धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि जय या ठिकाणी मी माननीय पालकमंत्री महोदय महोदयजी सत्तार साहेब यांना विनंती करते आपण आभार प्रदर्शन करावं माननीय पालकमंत्री महोदय अब्दुलजी सत्तार साहेब आभार प्रदर्शन करतायत बसून घ्या सगळे मनापासून आभार जय हिंद जय भीम या ठिकाणी पालकमंत्री महोदयांनी आभार प्रदर्शन केलेलं आहे सगळ्यांचे निवेदन तिथे घ्या सगळ्यांचे आमचे मुख्यमंत्री कार्यालयाचे ते ओएसडी आहेत